हा तोच झरा आहे जो अनेक वन्यजीवांची तहान भागवतो. येथील स्थानिक जंगलामधील असलेले अनेक प्रकारचे प्राणी असो, हरणे, लांडगे, कोल्हे, खोकड ह्या सर्व गोष्टींची तहान भागवतो. सर्वांची तहान भागवणारा हा तो तोच झरा आहे. निसर्गाच्या सान्निध्यातून डोंगरातून येणारा हे हळुवारपणे हा पाणी हे पुढील नाल्याला जाऊन मिळते, परंतु अनेक प्राण्यांची तहान भागवणारा हा झरा निसर्गाने आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. निसर्गाच्या सानिध्यातून उपलब्ध झालेला हा झरा आहे. अनेक अधिवास करत असलेल्या प्राण्यांची तहान हा झरा भागवतो. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. ह्याला वीज धरा असे म्हणलं जातं. जिथे आपण कधी ऐकलं असेल की विजेपासून निर्माण झालेला झरा, अतिशय निर्मळ असे असलेले हे पाणी या झऱ्यातून निघ निघताना आपल्याला बघू शकता आपण, निघताना आपल्याला दिसतंय. अतिशय सुंदर असे पाणी निघताना आपल्याला दिसतंय. ह्याला वीज धरा असे म्हणलं जातं. <clears throat> वीज धरा आहे, परंतु पाऊस पडल्यानंतर त्या डोंगरामधून हळूवारपणे हे पाऊस पाणी निघतं. पण परंतु ह्या ठिकाणीचं जे पाणी आहे हे कितीही दुष्काळ पडला किंवा कितीही पाण्याची टंचाई असली तरी प्राण्यांना पिण्यालायक इतकं पाणी हे झरामध्ये उपलब्ध असतंच. हे बघू शकता तुम्ही. आता सध्याला चाललेला हा पाण्याचा स्पीड आहे. त्याला वीज धरा असं म्हणलं जातं. अनेक वन्यजीवांची तहान भागवली जाते भागवले जाते ह्या झऱ्यात झऱ्याच्या माध्यमातून.